पोस्टमनच्या घरी सापडली टपालाची चक्क तीन पोती. घरातून तीन पोती टपाल जप्त. पोस्ट विभागातर्फे चौकशी सुरू. ज्यांच्या खांद्यावर नागरिकांचा विश्वास आणि महत्त्वाची कागदपत्रे पोहोचवण्याची जबाबदारी आहे, त्याच डाक विभागाने विश्वासार्हतेची लक्तरे वेशीवर टांगली आहे. नागरिकांची महत्त्वाची कागदपत्रे, कायदेशीर नोटीस आणि बँकिंग साहित्य सुरक्षित पोहोचवण्याची जबाबदारी असलेल्या पोस्ट विभागाचा धक्कादायक निष्काळजीपणा pandharkawada येथे उघडकीस आला आहे. येथील पोस्टमन सतीश धुर्वे याने कर्तव्यात कसूर करून शेकडो नागरिकांचे टपाल चक्क आपल्या घरी साठवून ठेवल्याचे समोर आले आहे. पोस्टातील पार्सल मिळत नसल्याच्या तक्रारी वाढल्याने वरिष्ठांनी पोस्टमनच्या घराची झडती घेतली. यात पार्सलचे घबाडच हाती लागले. संबंधित पोस्टमनच्या घरातून टपालाने भरलेली तब्बल तीन पोती ताब्यात घेण्यात आली आहे. स्थानिक मंगलमूर्ती लेआउट येथील रहिवासी गाजी इबादुल्ला खान यांनी या विषयाची तक्रार केली होती. मागील एक वर्षापासून त्यांना मिळणारी कायदेशीर पुस्तके, नोटीस आणि इतर टपाल मिळत नव्हते. संशयावरून त्यांनी चौकशी केली असता पोस्टमन सतीश धुर्वे हे टपाल वितरित न करता ते नष्ट करत असल्याचा त्यांना संशय आला. बावीस डिसेंबर रोजी धुर्वे कार्यालयात गैरहजर असताना त्यांच्या उद्धट वर्तणुकीमुळे हा संशय बळावला आणि तक्रार दाखल करण्यात आली. तक्रारीनंतर करण्यात आलेल्या कारवाईत पोस्टमन सतीश धुर्वे यांच्या घराची झडती घेण्यात आली. यावेळी तिथे जे पाहायला मिळाले त्याने सर्वांचे डोळे पांढरे झाले. या कृत्यामुळे अनेक तरुणांची नोकरीची कॉल लेटर्स, वृद्धांचे पेन्शन आणि व्यापाऱ्यांचे धनादेश रखडले असण्याची शक्यता आहे. या गंभीर गुन्ह्यासाठी संबंधित पोस्टमनवर फौजदारी कारवाई करण्याची आणि त्याला पाठीशी घालणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचीही चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे.
नमस्कार, माझं नाव मनीष प्रधान आहे. मी एच डी एफ सी बँकेत कार्यरत आहे ॲज अ कलेक्शन मॅनेजर म्हणून. अ, दहाव्या महिन्यात मी पोस्ट ऑफिसमध्ये माझं एक कुरिअर दिलं होतं, ज्यामध्ये काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स होते. तर अ, सात दहाला मी ते इथे कुरिअरसाठी दिले होते. त्यानंतर ते हार्डली दोन ते तीन दिवसात पोचायला पाहिजे होतं, कारण ते स्पीड पोस्ट होतं, ठीक आहे. पण ते काही अ, पोचलं नाही. तरी मी वेट केला आणखी आठ दहा दिवस, पण ते काही रिसिव्ड झालं नाही जिथे रिसिव्ड व्हायला पाहिजे होतं. नागपूरला मी पोस्ट केलं होतं ते कुरिअर, पण ते रिसिव्ड झालं नाही. तर मी इथे चौकशीसाठी आलो. तर अ, जेव्हा चौकशीसाठी आलो तेव्हा मला असं कळलं की ते कुरिअर फक्त बुक झालेलं आहे, इथून ते डिस्पॅचसुद्धा झालेलं नाही आणि ते अ, म्हणजे त्याची प्रोसेसच झाली नाही यापुढे. बुक होऊन ते कुठे गायब झालं काही कोणाला इथे थांग पत्तासुद्धा नाही. जेव्हा मी इथे चौकशीसाठी आलो तेव्हा ते लोक उडवाउडवीची उत्तरं देऊन राहिले मला की म्हणजे बा, आम्ही आमच्याकडनं प्रोसेस केलेली आहे, तुम्ही जे कंप्लेंट दिली आहे त्या संदर्भात आम्ही यवतमाळला पाठवलेलं आहे आणि इथे अंडर प्रोसेस आहे. आज जवळपास दोन महिने उलटून गेले आहे, पण अजूनही मला त्या कुरिअरचा काही पत्ता लागलेला नाही आहे आणि यांच्याकडून कुठलं लेखीसुद्धा मला मिळालेलं नाही नाही आहे. आणि ज्याच्यामुळे मला माझ्या ऑफिशियल कामामध्ये जो काही म-, अडथळा येत आहे किंवा मला जे काही फेस करावं लागत आहे त्याच्या, त्याच्यासाठी हे सग-, सगळे जबाबदार हे लोक आहेत. पण आता कसं आहे, प्रॉब्लेम असा होऊन राहिला आहे की गहाळ झाल्यामुळे माझ्याकडे यांचं काही लेखी नसल्यामुळे ॲक्शन जे ॲक्शन होत आहे माझी म्हणजे एच डी एफ सीकडून ते माझ्यावर होत आहे, ना की यांच्यावर होत आहे. तर याचा, याचा जो प्रॉब्लेम आहे मला खूप फेस करावा लागत आहे. तर माझी अशी विनंती आहे की, अ, यांच्यावर चांग-, योग्य ती कारवाई करून मला न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.